कार्यक्रमाचे प्रास्ताविक कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्याद्वारे आपल्याला सांगत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सूत्रसंचालकांसाठी तसेच कार्यक्रमाचे जे प्रास्ताविक करणार आहेत त्यांच्यासाठी आजचा असणारा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. चला तर पाहूया. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे कार्यक्रमाचा खऱ्या अर्थानं गाभा घटक असतो. हे प्रेक्षकांच्या मनातील खऱ्या अर्थानं पहिली छाप उमटवते आणि त्यांचं लक्ष वेधून घेण्याचं काम कार्यक्रमातला महत्त्वाचा घटक म्हणजे प्रास्ताविक. आणि एक प्रभावी प्रास्ताविक कार्यक्रमाची यशस्वीतेचा खरं तर हा महत्त्वपूर्ण पाया असतो. कार्यक्रम म्हटला तर त्या कार्यक्रमाला प्रास्ताविक आलं मग तो कार्यक्रम कोणत्याही क्षेत्रातला असो, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सहकार, कृषी, क्रीडा आदी विविध प्रकारचा कोणताही कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमाला प्रास्ताविक हे असतंच. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हा कोण करत असतो तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक मनोगत अर्थात संयोजक हा कार्यक्रमाचं प्रास्ताविक त्यावेळेस तो बोलत असतो, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावे. कार्यक्रमाचा हेतू, कार्यक्रमाचा उद्देश, कार्यक्रम कशासाठी आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचं महत्त्व, रूपरेषा, तसेच कार्यक्रम कशासाठी आयोजित केलेला आहे, कार्यक्रमाच्या पाठीमागचा हेतू, तसेच त्या दिवशीचं असलेलं विशेष महत्त्व या संपूर्ण बाबीचं स्पष्टीकरण कार्यक्रमाचा नियोजक, आयोजक तथा संयोजक आपल्या मनोगतातून त्यावेळेस प्रास्ताविकामधून व्यक्त करत असतो. तसेच सुरुवातीला आलेल्या पाहुण्यांचे शाब्दिक स्वागत, त्यानंतर लगेचच कार्यक्रमाचे प्रास्ताविक असते, त्यानंतर मान्यवरांचा सत्कार असतो. बऱ्याच वेळा मान्यवरांच्या सत्कारानंतर प्रास्ताविक घेण्याची पद्धत अलीकडच्या काळात रूढ होते, परंतु खरं तर मान्यवरांचं सत्काराच्या अगोदरच प्रास्ताविक असते. म्हणजे आलेल्या सर्वांचं शाब्दिक स्वागत, शाब्दिक स्वागताच्या नंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि प्रास्ताविकानंतर मान्यवरांचा सत्कार हा खरा क्रम असतो. परंतु त्यावेळेची असणारी जी संयोजकांनी जे नियोजन केलेलं आहे, कार्यक्रमाची असलेली स्थिती, या बऱ्याच गोष्टींवरती या बाबी अशा अवलंबून असतात, ते आपण सर्वांनी लक्षात घ्यावे. तर कार्यक्रमाचे स्वरूप आणि उद्देश आपण सर्वांनी समजून घ्या. प्रास्ताविक करत असताना कार्यक्रमाचा उद्देश अतिशय महत्त्वाचा असतो. कार्यक्रम कोणत्या विषयावर आधारित आहे हे समजून घ्या. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे हे जे मी सांगतोय तर ते आपण लक्षात ठेवावं की कार्यक्रमाचा आपण प्रास्ताविक करत असताना या बाबी आपण प्रकर्षाने लक्षात घ्याव्यात. त्यामध्ये या कार्यक्रमाला कोणता प्रेक्षक आलेला आहे, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, त्यांना काय वाटतंय हे तुमच्या प्रास्ताविक मनोगतामध्ये येणं गरजेचं आहे. कार्यक्रमातील प्रमुख आकर्षण, कार्यक्रमाचा केंद्रबिंदू काय आहे हे त्या संयोजकानं त्याच्या मनोगतामध्ये प्रास्ताविकामध्ये त्यावेळेस सांगणं गरजेचं आहे. तसेच कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना त्या प्रास्ताविकाची आकर्षक सुरुवात करणं गरजेचं आहे. विचारप्रवर्तक वाक्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतील अशा वाक्यानं प्रास्ताविकाची सुरुवात करावी. मग प्रासंगिक उदाहरणं द्यावीत, कविता किंवा गीत यांचा वापर करून उपस्थितांचं लक्ष प्रास्ताविक करणाऱ्या व्यक्तीनं वेधून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तसेच कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना कार्यक्रमाबद्दलचा परिचय करून देणं गरजेचं आहे. कार्यक्रमाचं नाव त्यामध्ये येणं गरजेचं आहे. तारीख, ठिकाण, त्यावेळेचा असणारा दिनविशेष आणि त्याचं असणारं महत्त्व त्यावेळेस त्या संयोजकानं सांगणं अतिशय महत्त्वाचं वाटतं. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश त्यावेळेस स्पष्ट करावा. कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या प्रमुख व्यक्तींचा परिचय देखील त्यावेळेस त्या वेळेनुसार करून देणं हे अपेक्षित आहे. त्या प्रसंगी प्रेक्षकांचं स्वागत देखील करा, त्यांच्या उपस्थितीबद्दल आभार देखील माना. प्रेक्षकांना कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी तुमच्या प्रास्ताविकामधून प्रोत्साहित करा. कार्यक्रमाचा आढावा, कार्यक्रमातील प्रमुख घटकांचा थोडक्यात आढावा घ्या. त्यामध्ये काय आहे याची देखील माहिती द्या आणि त्यातून तुम्ही काय देणार आहेत आणि अपेक्षित काय आहे हे देखील त्या प्रास्ताविकामध्ये येणं गरजेचं आहे. तसेच त्यावेळेस भाषणशैली म्हणजे कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना स्पष्ट आणि सोपे भाषण करा, सोपं बोला, आत्मविश्वासानं बोला, जेणेकरून प्रेक्षकांवरती तुमचा प्रभाव निर्माण होईल. योग्य स्वरात बोलून प्रेक्षकांचं लक्ष केंद्रित करा. शारीरिक भाषेचा प्रभावी वापर करा. तसेच प्रास्ताविक खूप लांबलचक नसावं आणि खूप थोडकं नसावं, मोडकं नसावं, तर ती नीटनेटके असावं, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावे. प्रास्ताविक करत असताना संयोजकाने पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. आवश्यक असल्यास अभ्यास करून बोललं तर अतिउत्तम होईल. स्वतःच्या शब्दात, विशेष म्हणजे दुसऱ्याची नक्कल न करता स्वतःच्या शब्दामध्ये बोलण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आपल्या आवाजात आणि आपल्या तुमच्यामध्ये एक उत्साह आहे हे उपस्थितांना दिसेल अशा पद्धतीनं तुम्ही उत्साही वृत्तीनं त्या ठिकाणी तुम्ही प्रेक्षकांना देखील उत्साहित करू शकता. अशा स्थितीनं त्या संयोजकानं प्रास्ताविक करताना आपल्या चेहऱ्यावरती हावभाव, उत्साहाचे हावभाव दिसणं गरजेचं आहे. आपल्यावरती प्रास्ताविक करणारी व्यक्ती, त्या व्यक्तीच्या बोलण्याकडे सर्वजण लक्ष देत आहेत, त्यावेळेस प्रास्ताविक करणाऱ्यांना आत्मविश्वासानं त्यावेळेस बोलणं अतिशय गरजेचं आहे. तसेच कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना याबद्दलच्या अतिरिक्त टिप्स मी या निमित्तानं आपल्याला देतोय, त्या म्हणजे प्रेक्षकांच्या प्रतिक्रियांचा विचार करा, अप्रत्यक्ष परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी तयार राहा, सकारात्मक दृष्टिकोन राखा. उदाहरणार्थ एक छोटंसं उदाहरण कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाचं मी या ठिकाणी देतो की आजच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजचा टिंबटिंब या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख मान्यवर त्यांचे नाव पद घेऊन या कार्यक्रमासाठी ते देखील आपल्याशी संवाद साधण्यासाठी त्यांचं देखील मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्याला भरपूर माहिती तसेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक सचेतन विचार देखील आपल्याला मिळणार आहे. अशा रीतीनं कार्यक्रमाची सुरुवात करणं गरजेचं आहे. हे केवळ आत्ता मी सांगितलेलं आहे, हे केवळ उदाहरण आहे. आपण आपल्या स्वरूपानुसार प्रत्येकजण आपल्या क्षमतेनुसार, अभ्यासानुसार, कुवतीनुसार, त्याच्याकडे असणारे प्रेझेंटेशननुसार प्रास्ताविक तयार करू शकतो, त्यानुसार तो बोलू शकतो. आपल्याला या विषयावर अधिक माहिती हवी असल्यास कृपया आपण त्याबद्दलचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करायचं आहे तर ते संयोजकाने लक्षात घेऊन त्या पद्धतीनंच त्याच्या प्रास्ताविकामध्ये त्याचे विचार प्रेझेंटेशन होणं हे गरजेचं आहे. तर कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाबद्दल आपल्याला या ठिकाणी मी माहिती दिलेली आहे. तुमचं प्रास्ताविक सुबोध व्हावं, तुमचं प्रास्ताविक आकर्षक व्हावं, तुमचं प्रास्ताविक प्रभावी व्हावं, तुमच्या प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा अर्थबोध व्हावा, अशा रीतीनं संयोजकानं त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविकाबद्दल बोलणं गरजेचं आहे. आपण उद्याच्या भागात या ठिकाणी पाहणार आहोत की कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना सूत्रसंचालकानं कोणकोणत्या चारोळ्या त्या प्रास्ताविकाबद्दलच्या चारोळ्या बोलाव्यात, जेणेकरून जो संयोजक बोलणार आहे तर त्या अगोदर सूत्रसंचालकानं कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाबद्दल कोणकोणत्या चारोळ्या वापराव्यात याचं मार्गदर्शन उद्याच्या भागामध्ये मी करणार आहे. तर निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.